आमचं बेमुदत उपोषण आंदोलन का थांबवलं? प्रश्नांची निर्गत करण्याची इच्छा आणि क्षमताच नव्हती तर असं का? आजरा शहर अन्यायची विचारणा, चर्चा आणि प्रशासन धारेवर. सन दोन हजार पंचवीस वर्षाच्या पहिल्याच दिवशी आजरा अन्याय निवारण समितीने विविध मागण्यांच्या पार्श्वभूमीवर नगरपंचायतीसमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केलं. त्यावेळी नगरपंचायत प्रशासनाने मागण्यांची पूर्तता करण्याचं लेखी आश्वासन देत हे उपोषण थांबवण्याची विनंती केली. त्यानंतर प्रशासनावर विश्वास ठेवून ते उपोषण स्थगित करण्यात आलं. पण दिलेल्या लेखी आश्वासनामधील एकाही गोष्टीची पूर्तता आज तागायत झालेली नाही. त्याबाबत प्रशासनाकडे इच्छा किंवा क्षमता नव्हती तर समितीचं ते उपोषण का थांबवलं, असा संतप्त सवाल अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, सुधीर कुंभार, पांडुरंग सावरतकर, वाय बी चव्हाण आदींनी करत नगरपंचायत प्रशासनाला धारेवर धरलं. आजरा शहर अन्याय निवारण समिती आणि नगरपंचायत प्रशासनाच्या आज पार पडलेल्या बैठकीत या संतप्त विचारणेसह विविध प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. यावेळी विशेषतः पाणी प्रश्नावरून खडाजंगी करत समितीने प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. वारंवार तक्रार करूनही पाणी प्रश्न मार्गी लागत नसल्यानं शहरवासियांचे प्रचंड हाल सुरू आहेत, हे वास्तव पुन्हा मांडलं गेलं. या अनुषंगाने तक्रार करणाऱ्यांना टार्गेट करत त्यांना हेतुपुरस्सर पाणी दिलं जात नसल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. मुळातच नवीन पाणी पुरवठा योजनेचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून याबाबत दर्जा तपासणी विभागाकडे आणि मुख्यमंत्र्यांसह संबंधितांकडे तक्रार करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. काही कर्मचारी तक्रारदारांच्या बाबतीत त्यांना त्रास होईल अशा प्रकारचं वर्तन करत आहेत. त्यांच्या बाबतीत कलेक्टरकडे तक्रार करून त्यांना कायमचं घरी पाठवण्याची अथवा बदलीची व्यवस्था करण्याचा इशाराही यावेळी दिला गेला. यावेळी विविध विषयांवर जोरदार चर्चा झाली. चर्चेमध्ये राकेश चौगले, उत्तम कांबळे, प्रदीप नाईक, गौरव देशपांडे, नाथा देसाई, ज्योतिबा आजगेकर, जावेद पठाण, वाय बी चव्हाण, इलगे नाईक आदींनी भाग घेतला. यावेळी पुन्हा एकदा पाणी पुरवठा योजनेबाबतच्या तक्रारीचं निवेदन अधिकाऱ्यांना देण्यात आलं.